जानेवारी 2022ला शकुंतला रेल्वेचा 109वा वाढदिवस ACHALPUR ते यवतमाळ मार्गावरील सर्व शकुंतला रेल्वे स्थानक सजवून साजरा करून शकुंतलेसाठी केक कापण्यात आला. शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहींचा निर्धार होता की शकुंतला सुरूच झालीच पाहिजे. शकुंतला रेल्वेचा सर्वे 1909 साली पूर्ण झाला होता. अवघ्या 4 वर्षामध्ये पटरी, पूल वगैरे पूर्ण काम करून 29 डिसेंबर 1913 मुंबई रेल्वे बोर्डाने अंतिम परीक्षण केले आणि 1 जानेवारी 1913ला पहिली मालगाडी शकुंतला रेल्वे मार्गावरती धावली होती. 1 जानेवारी 1914ला पॅसेंजर रेल्वे धावली. हे औचित्य साधून 29 डिसेंबर 2021ला यवतमाळ रेल्वे स्थानकावर व 30 डिसेंबर 2021ला जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळला सत्याग्रह करण्यात आला. यावेळी 1 जानेवारी 2022ला सर्व शकुंतला रेल्वे स्थानक फुलापानांनी रांगोळ्यांनी सजवून शकुंतला रेल्वेचा 109वा वाढदिवस साजरे करण्याचे ठरविण्यात आले होते. शकुंतला रेल्वे सुरू व्हावी, ती हेरिटेज रेल्वे, पर्यटक रेल्वे म्हणून जतन करण्यासाठी शकुंतला रेल्वेमध्ये कार्य करणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी विनामूल्य सेवा देण्याचे मान्य करून शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहाचे बळ वाढविले. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या शकुंतला रेल्वेमध्ये किरकोळ खाद्य वस्तू विकून उदरनिर्वाह करणाऱ्या 3 दृष्टीहीन बांधवांच्या वतीने उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा दाखल करण्यात येणार असल्याचे सर्व शकुंतला समिती पदाधिकारी यांनी ठरविले आहे. शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहाचे सदस्य तथा आदिवासी पर्यावरण संघटन अध्यक्ष योगेश खांजोरे, संजय डोंगरे, रेल्वे इंजिनियर ज्ञानेश माहुले, आशिष धंदर, मानव सेवा समितीचे कमल केजरीवाल, संतोष नरेडी, राजकुमार बर्डिया, लायन क्लब अध्यक्ष पंकज गुप्ता यांनी सरमसपुरा ठाणेदार जमील शेख, पोलीस कर्मचारी जाकीर, मंगेश चिंचे, स्वराज्य प्रतिष्ठान चांदूर बाजारचे शिवा काळे, प्रतीक पाथरे, योगेश रायजाडे, सागर अंभोरे, सूरज कोठाले, वसंत चांगरे, ऋषिकेश अतकरे इत्यादींचा सहभाग शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रहींमध्ये आहे. SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह जयकुमार घिया यांचा हा वृत्तांत.